मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये जे काही ग्रहमान तयार होत आहे त्या ग्रहमानाचा फायदा सात राशींना होऊ शकतो. म्हणजे त्यांना नोकरी, व्यवसाय, शिक्षण, कुटुंब, आर्थिक आघाडीवर सकारात्मक लाभ मिळू शकतात. पण त्या राशी कोणत्या आहेत सांगते ऐका, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये तयार होणाऱ्या ग्रह नक्षत्रांच्या स्थितीमुळेच वर्षाचा शेवट हा काही राशींसाठी भाग्यकारक ठरू शकतो बरं का. आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. डिसेंबर महिना मेष राशीसाठी शुभ असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीलाच कामात चांगले परिणाम मिळतील. तुमच्याबद्दल लोकांच्या मनात असणारा आदर वाढेल. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील. नोकरीच्या शोधात तुम्ही आहात का? तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळू शकते, पण प्रयत्न तुम्हाला जोर लावून करावे लागतील. करिअरमध्ये नवीन संधी सुद्धा मिळू शकते. व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी सुद्धा परदेशात जाण्याचा विचार करत असतील आणि त्यांच्या मार्गात जर काही समस्या येत असतील तर त्या समस्या देखील दूर होतील. मालमत्ता खरेदी करण्याचा तुमचा विचार आहे का? तसा विचार तुम्ही करत असाल तर त्याला सुद्धा आकार येऊ शकतो. त्या व्यवहारातून देखील तुम्हाला फायदा होऊ शकतो. डिसेंबर महिन्यामध्ये फायदा होणारी दुसरी रास आहे वृषभ रास. डिसेंबर महिन्यात पुढे जाण्याची संधी वृषभ राशीला मिळू शकते. प्रगतीमुळे आत्मविश्वास वाढेल. वर्ष संपण्यापूर्वी परदेशात जाण्याची संधी सुद्धा मिळू शकते. म्हणजे त्या दृष्टीने तुम्ही जर प्रयत्न करत असाल तर तशी संधी मिळू शकते. व्यावसायिक नवीन व्यवसाय सुरू करू शकतात. जोडीदारासोबत तुमचे जरा वाद होतील, त्यामुळे जोडीदाराबरोबर जरा संयम धरा. जोडीदाराला पूर्ण वेळ देण्याचा प्रयत्न करा, कारण वाद होण्याचं कारण तुम्ही जोडीदाराला वेळ देऊ शकत नाही हे सुद्धा असू शकतं. त्यानंतरची पुढची रास आहे सिंह रास. डिसेंबर महिना सिंह राशीसाठी प्रगती आणि आनंदाने भरलेला असेल. नोकरदारांना प्रमोशन मिळू शकतं. मेहनतीचं पूर्ण फळ मिळेल. राजकारणाशी संबंधित लोकांना सुद्धा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. समाजात सिंह राशीच्या लोकांचा मान सन्मान डिसेंबर महिन्यामध्ये वाढू शकतो. व्यापाऱ्यांसाठी, विशेषतः परदेशात नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ निश्चितच चांगला आहे. घरात सुखशांती नांदेल. प्रेमजीवनातही आनंदी आनंद राहील. जोडीदारासोबत चांगले क्षण घालवण्याची संधी तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. त्यानंतरची रास आहे कन्या रास. डिसेंबर महिना कन्या राशीसाठी यशाचा म्हणावा लागेल, कारण घरात आणि बाहेर दोन्हीकडे सकारात्मक गोष्टी घडतील, ज्यामुळे तुमचा आदर वाढेल. कोणतंही काम तुम्ही कराल त्याचं कौतुक होईल. या महिन्यात रागावर नियंत्रण ठेवणं मात्र आवश्यक आहे, कारण त्यामुळे तुमच्याबद्दल गैरसमज लोकांमध्ये होऊ शकतो. अविवाहित लोकांना त्यांचा जीवनसाथी मिळू शकतो. उत्पन्नाचं नवीन साधन सुद्धा मिळू शकतं. व्यवसाय करणाऱ्यांना सुद्धा लाभाचीच चिन्ह दिसत आहेत. तूळ रास. डिसेंबर महिना तूळ राशीसाठी भाग्यकारक म्हणावा लागेल. नोकरदारांना उत्पन्नाच्या नवीन संधी मिळतील. आर्थिक स्थिती निश्चितच चांगली राहील. बुद्धिमत्तेने आणि परिश्रमाने तुम्ही मोठी कामं करून दाखवाल.
विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा काळ चांगलाच म्हणावा लागेल. काही चांगली बातमी मिळू शकते. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीची भेट तुळ राशीच्या लोकांची होऊ शकते, ज्या गोष्टीची तुम्हाला भविष्यात मदत होईल. कुटुंबात देखील आनंदाचं वातावरण राहील. आता वळूया मकर राशीकडे. दोन हजार चोवीसचा शेवट हा मकर राशीसाठी शुभ ठरू शकेल. करिअरच्या दृष्टीने हा काळ फलदायी ठरेल. करिअरमध्ये सुद्धा प्रगती होताना दिसेल. कामाच्या संदर्भात केलेला प्रवास फलदायी ठरू शकतो. स्वतःचा व्यवसाय करत असाल तर त्यातही प्रगती होईल. कामं पुढे नेण्यासाठी गुंतवणूक वाढवण्याचा विचार करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त दोन हजार चोवीसचा शेवटचा महिनाच नाही, तर येणारा दोन हजार पंचवीस हे वर्षसुद्धा मकर राशीसाठी काही चांगल्या गोष्टी घेऊन येणार आहे. कारण मार्चमध्ये मकर राशीची मार्च दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीची साडेसाती संपणार आहे. त्यामुळे साडेसात वर्षांपासून होत असलेला मानसिक, शारीरिक, आर्थिक त्रास आता हळूहळू दूर व्हायला सुरुवात होईल. या संदर्भात तुम्हाला आणखीन जाणून घ्यायचं असेल तर मकर राशीची साडेसाती संपण्याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीसाठी डिसेंबर महिना खास म्हणावा लागेल. स्वप्न पूर्ण करण्याची संधी तुम्हाला मिळू शकेल. व्यवसाय करणाऱ्यांना चांगला nafa मिळेल. नोकरीत बदल करण्याचा विचार करणाऱ्यांना सुद्धा नवीन नोकरीची संधी मिळू शकते. मुलांशी संबंधित समस्या दूर होतील. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी सुद्धा डिसेंबर महिना चांगलाच म्हणावा लागेल, कारण कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचं कौतुक होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीन राशीची लोकं कुठलंही काम करत असू द्या, गृहिणी असू द्या किंवा विद्यार्थी असू द्या, इच्छा पूर्ण होण्याचा हा काळ आहे. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी प्रगतीचे नवे मार्ग खुले होतील. भागीदारीत काम करताय तर तुमचे संबंध सुद्धा सुधारतील भागीदाराशी. सन दोन हजार चोवीस संपण्यापूर्वी जाता जाता चांगले क्षण मीन राशीसाठी देऊन जाईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.